नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि सगळ्यांच्या छत्र्या, रेनकोट वगैरे बाहेर निघालेला असेल. आता कितीही आपण काळजी घेतली तरीही कधी ना कधी पावसात भिजणं होतंच, कधी ना कधी पाऊस आपल्याला गाठतोच आणि आपण भिजतोच. आता पावसात भिजल्यानंतर होतं काय, तर पावसात भिजल्यानंतर विशेषतः जर तुमचं डोकं भिजलेलं असेल आणि तुम्ही घरी आलात, डोकं व्यवस्थित कोरडं जरी केलं तरीही त्या पावसात भिजल्याचा परिणाम म्हणून विशेषतः जर तुम्हाला थंडी वाजलेली असेल तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये एकतर हा ऋतू असा आहे की याच्यामध्ये वात प्रकोप आधीच झालेलाच असतो आणि हा वाढलेला वात फक्त कुठल्या तरी एखाद्या निमित्ताची वाटच बघत असतो आणि असं निमित्त जर त्याला आपल्या पावसात भिजल्यामुळे किंवा डोकं विशेषतः भिजल्यामुळे मिळालं तर हा वात अधिकच प्रकोपित होतो आणि मग आपल्याला सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे सर्दी सुरू होते, शिंका यायला लागतात, मग त्यातून खोकल्याची निर्मिती होते. सर्दी खोकला थोडे दिवस चालतो न चालतो, तो जर व्यवस्थित बरा नाही झाला तर आपल्याला ताप येतो आणि एकदा सर्दी खोकला ताप अशी साखळी निर्माण झाली की आपल्या कामाचे 6-7 दिवस नक्कीच वाया जातात. तसंच जो शारीरिक त्रास होतो, जो आर्थिक नुकसान होतं ते वेगळंच. आता हे जर आपल्याला टाळायचं असेल तर काय करता येईल का, तर निश्चितपणे आपल्याला एक छोटासा उपाय जर आपण इथे केला तर करता येईल. करायचं काय, तर एकतर पावसात भिजणं टाळलं पाहिजे हे बरोबर आहे, पण जर तुम्ही पावसातून भिजून आलात, विशेषतः तुम्हाला थंडी वाजलेली आहे, तुमचं डोकंसुद्धा भिजलेलं आहे आणि बराच वेळ तुमच्या शरीरावरती ओले कपडे राहिलेले आहेत, तर अशा वेळी काय करायचं, तर घरी आल्यानंतर पहिल्या प्रथम आपलं अंग कोरडं करायचं, ते कपडे बदलायचे आणि त्यानंतर एक छोटासा घरगुती आयुर्वेदिक उपाय सांगतोय तो अवश्य करा. तो काय करायचा आहे, तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आलं असतं, तर हा उपाय आल्याचा उपाय असणार आहे. आलं घ्यायचं, हे आलं किसायचं आणि हे आलं किसल्यानंतर त्याचा रस तयार करायचा. सर्वसाधारणपणे अर्धा ते 1 चमचा रस आल्याचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जेवढा आल्याचा रस, जेवढा आलं घेतलेलं आहे, आल्याचा रस घेतलेला आहे तेवढाच मध ॲड करायचा. म्हणजे समजा 1 चमचा आल्याचा रस असेल तर त्याच्यामध्ये 1 चमचा मध ॲड करायचा, तो चांगलं मिक्स करायचं आणि हे मिश्रणाचं चाटण घ्यायचं किंवा ते हे मिश्रण पिऊन टाकायचं. याने होतं काय की आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की आलं हे उष्ण गुणधर्माचं आहे, उष्णवीर्याचं आहे. जर आपल्याला पावसात भिजून आल्यानंतर शरीरामध्ये थंडीने किंवा शीतगुणाने वातप्रकोप होणार आहे, हा वातप्रकोप होणार नाही आणि हा जर वातप्रकोप झाला नाही, शिवाय हे आलं आपलं अग्निमांद्य दुरुस्त करणारं सुद्धा आहे, त्याच्यामुळे हे आलं आपल्या अग्नीला वाढवून आपली पचनशक्तीसुद्धा व्यवस्थित करतं आणि म्हणूनच वातप्रकोप झाला नाही, पचनशक्ती व्यवस्थित राहिली तर आपली प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि मग पावसात भिजल्यामुळे सर्दी, खोकला आणि त्यातून निर्माण होणारा ताप आणि पुढचे सगळे कॉम्प्लिकेशन्स हे होत नाहीत. त्यामुळे हा साधा सोपा उपाय पावसात भिजून आल्यानंतर अवश्य करा. असो, तर एका वाक्यात सांगायचं तर पावसात भिजून आल्यानंतर आल्याचा हा उपाय नक्की करा. मित्रांनो, आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.